करणारे हे महाराष्ट्रातील लोक काही मंत्र्यांच्या आधिपत्याखाली काम करतात, जनतेला लुटतात, वेगवेगळ्या टोळ्या निर्माण करतात, तरी पण सरकार याच्याकडे लक्ष देत नाही आणि अशा दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचाही आम्ही जाहीर निषेध करतो. अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळात जास्त काळ ठेवलं गेलं, चौकशी होस्तोवर चार्जशीट होईपर्यंत त्यांना राजकीय संरक्षण दिलं गेलं, आरोपींना तुरुंगामध्ये संरक्षण दिलं जातं, चांगल्या प्रकारचे जेवण दिले जाते, आरोपी तुरुंगातून घेऊन आपली गुंडगिरीची टोळी सांभाळतो, वेगवेगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन करतो. ही सर्व गोष्टी कशाच्या द्योतक आहेत? तर शासन हे जनतेच्या पाठीशी नसून गुंडाच्या पाठीशी आहे. शासन पुरस्कृत ही गुंडगिरी आहे. गुंडगिरी करणाऱ्यांना, टोळी करणाऱ्या लोकांना मंत्रिमंडळात घेतलं जातं. यातून या जनतेचा बचाव कसा होणार? संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे गुन्हेगार आहेत ते जनतेमध्ये फिरतायत. कृष्णा अंधारे नावाचा गुन्हेगार अजून सापडलेला नाही. काही मंत्री म्हणतात तो मेला, काही म्हणतात जिवंत आहे, परंतु हे डावपेचात्मक सर्व चाललेलं आहे. सरकारला आमचं आव्हान आहे, गुन्हेगारांना संरक्षण देऊ नका. ही गुन्हेगारी आणि हे टोळी युद्ध अशा पद्धतीनं मोडून काढा की महाराष्ट्रात पुन्हा सर्वसामान्य माणसांवर अन्याय करण्याची ताकद कुठल्याही गुंडगिरावर होणार आहे. ॲम्ब्युलन्स जर असेल तर कृपया करून त्यांना रस्ता करून द्या. ॲम्ब्युलन्सला रस्ता रोको होणार नाही. कृपया ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्यावा. पोलीस बंधूंनी, कार्यकर्त्यांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन करतो. वाहनकऱ्यांनी ॲम्ब्युलन्सला जागा द्या. रस्त्यावर उभं राहिलेल्या मोटरसायकलवाल्यांनी ॲम्ब्युलन्सला जागा द्या. ॲम्ब्युलन्सला पुढे जाऊ द्या.
मध्येच कुठे आहे?
कार्यकर्ते मदत करतायत आणि ॲम्ब्युलन्स बाहेर निघते आहे. आपण मानवतावादी कार्यकर्ते आहोत. कुणाही रुग्णांना अडवणारे किंवा थांबवणारे कार्यकर्ते नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येची पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. जोपर्यंत गुन्हेगार सापडणार नाही, जोपर्यंत गुन्हेगारांना शिक्षा होणार नाही. ॲम्ब्युलन्सला रस्ता लगेच करून दिला गेला आणि हे खरं आंदोलनकर्त्याचं मानवतावादी धोरण आहे. माणूस म्हणून जन्म जय.
अमर रे, अमर रे! आरोपींना फाशी झालीच पाहिजे. धनंजय मुंडेला अटक
झालीच पाहिजे. पुन्हा एकदा निषेध करून मी माझे दोन शब्द संपवतो. गुन्हेगारांना अटक करा, अशी गुन्हेगारी पुन्हा होऊन देऊ नका.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. धनंजय मुंडेला अटक, धनंजय मुंडेला अटक, धनंजय मुंडेला अटक. प्रत्येकाच्या तोंडातून हा शब्द आला पाहिजे. गप्प बसायला आपण काही शंड नाहीये. आपल्या एका भावानी इथं आपला जीव गमावलाय, त्याच्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या तोंडावर एक शब्द निघाला पाहिजे. धन्या मुंडेला अटक, धन्या मुंडेला अटक, धन्या मुंडेला अटक. या ठिकाणी सर्वांना माहिती आहेत की आपल्या मागण्या काय आहेत, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, सर्वांना गोष्टी माहिती आहेत. सरकारने किंवा या प्रशासनाने जे आरोपी होते, जे रडारवर आले, जे हायलाईट होते, त्या आरोपींना अटक केली आहे. त्या आरोपींना त्या फासाच्या फांद्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण इथं लढा देतोय. आणि त्याचबरोबर या सगळ्या आरोपींना तयार करणारा, ह्यांना पाठीशी घालणारा, ह्यांना आर्थिक पाठबळ देणारा आणि ज्यांच्यामुळं ही आरोपी आज नराधम म्हणजे जे काय ज्याला आपण गेंड्याची कातडी असणारा किंवा त्याला शब्द नाहीये एवढ्या खालच्या दर्जाचा आरोपी किंवा व्यक्ती जो घडवणारा जो व्यक्ती आहे, ज्याच्यामुळे हे व्यक्ती घडले, तो धनंजय मुंडे, ह्याच्यापर्यंत सरकारचे आणि प्रशासनाचे हात पोचले पाहिजेत. आणि त्याला फक्त मंत्रिपदाचा राजीनामा नाही तर आमदारकीचा राजीनामा, आमदारकीवरून बरखास्त करून त्याला अटक केली पाहिजे, त्याला कायद्यामध्ये अडकवलं पाहिजे, त्याला त्याची शिक्षा मिळाली पाहिजे. ह्याच्यासाठी हा लढा चालू आहे. आणि हा लढा हा अंतिम न राहता आज आपण रस्ते उतरलोय म्हणजे हा अंतिम लढा नाहीये. अनेक वेळा आपल्याला हा लढा द्यावा लागणार आहे, कारण आपल्या समोरची ताकद ही बलाढ्य आहे. अनेक वर्ष त्यांनी राज्यामध्ये सत्ता केली आहे, अनेक प्रकारे त्यांनी पैसा छापलाय आणि त्या पैशाच्या मार्फत ते प्रशासनावरती दबाव आणतायत, सरकारवरती दबाव आणतायत, वेगवेगळे मार्ग अवलंबत आहेत. त्याच्यामुळे त्यांना जर अटक करायची असेल, त्यांच्यापर्यंत जर आपल्याला जर गुन्हा दाखल करायचा असेल तर हे आंदोलन आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत शेवटपर्यंत चालवावं लागेल. रस्ता रोको असेल, अनेक वेगवेगळे आंदोलन असतील, ह्या आंदोलनातून आपल्याला प्रशासनाला दाखवून दिलं पाहिजे की जरी कोणी सत्ताधारी असला आणि कोणी नेता असला तो अन्याय करणाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते प्रत्येकाला लागू झालं पाहिजे. आज इथं आंदोलन करतोय म्हणून किंवा काल कॅन्डल मार्च करतोय म्हणून पोलीस प्रशासनाने आम्हाला नोटीस पाठवल्या, काही ठराविक लोकांना नोटीस पाठवल्या. हे नोटीस म्हणून त्यांना दाखवायचंय का की तुम्ही ह्या मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करू नका, या मंत्र्यांच्या विरोधात बोलू नका, त्यांची ताकद लागेल आणि त्यांच्या ताकदीवरती आम्ही तुमच्या गुन्हा दाखल करू. तर मी तुम्हाला प्रशासनाला इथं सांगू इच्छितो की जर तुम्ही गुन्हा दाखल करणार असाल आणि आम्ही संतोष देशमुख यांच्यासाठी लढा देणार असेल आणि आम्ही आरोपी होणार असेल तर हा आम्ही आरोपी आहोत, आम्ही आरोपी होण्यासाठी तयार आहोत. आणि ह्याच्यापेक्षाही वाईट पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. तुम्हाला सुचणार पण नाही की आम्ही आंदोलन कुठल्या कुठल्या पद्धतीने करू. त्याच्यामुळे प्रशासनाला सांगणे की मीच असेल की अनेक वेगवेगळे आंदोलक असतील, ह्यांच्यावरती कुणावरती गुन्हा दाखल करू नका. जर आमच्या आंदोलकांपैकी एकावरती जर गुन्हा दाखल केला तर ह्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीचं आम्ही आंदोलन उभा करू. तुम्हाला जर गुन्हा दाखल करायचाच आहे तर धनंजय मुंडेवरती करा, जो फरार आरोपी आहे त्याला शोधण्यात ताकद लावा. ही आमची प्रमुख मागणी आहे. ही मागणी जोपर्यंत आपली पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण शेवटच्या क्षणापर्यंत शांत राहायचं नाही. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यासाठी जे दिशा आहेत त्या निर्माण करत राहणारे लोक आहेत, त्याला आपली साथ देण्याची गरज आहे. एवढंच बोलतो आणि अण्णांना या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. नाही नाही, दादा फोन जोडतो माईकला. या ठिकाणी धनंजय भैया देशमुख आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
अमर रे अमर रे धनंजय मुंडेला अटक
हा बोला.
हा, सगळ्यांना जय शिवराय, नमस्कार.
आपण जे संतोष अण्णाची जी हत्या झाली आणि त्यासाठी न्यायाच्या भूमिकेत आहोत सगळे आपण बांधव मिळून, आपण जी न्यायाची भूमिका मांडली आणि आपल्यावर जो अत्याचार झालाय, अन्याय केला एका निष्पाप माणसाला. एक संतोष अण्णा देशमुख हे माझेच भाऊ नव्हते तर आपल्या सगळ्यांचे भाऊ होते आणि एक समाजसेवक होते. ते काम करताना सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या माणसाला या लोकांनी कुणाच्या जीवावर डेअरिंग करून मारलं, कसलाच विचार नाही केला, लेकरांचा केला नाही, भावाचा केला नाही, आई वडिलांचा केला नाही आपल्या. आणि या लोकांना न्याय घेण्याच्या भूमिकेमध्ये माझी एवढीच अपेक्षा आहे की आपण ज्या संविधानिक मार्गाने लढणार आहोत, जे आपला संविधानावर विश्वास आहे आपला, आपल्यावर शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरचा जो वारसा आहे, त्यांनी जशाप्रमाणे आपल्याला ज्याप्रमाणे आपल्याला लढायचं शिकवलं त्याप्रमाणे आपण सगळे लढू आणि आपण न्याय घेऊ आणि न्याय घेणार आहेत. आणि जोपर्यंत तुम्ही सगळे सोबत आहेत आपण सगळे, तोपर्यंत आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही. आणि या महाराष्ट्राला असं दाखवून देऊ की गुन्हेगाराला कुणीही थारा देऊ शकत नाही आणि आपण न्याय हा घेणारच आहोत, हे मात्र खरं. ज्या वेदना ज्या कुटुंबावर झाल्या, ज्या गावाला झाल्या, ज्या सगळ्या तुम्हा लोकांना झाल्या, सगळे जरी तुम्ही मला कधी भेटला असताल नसताल तरी ज्या भूमिकेत आपण सगळे आहेत त्याच भूमिकेत सगळं राज्य आहे. सगळे ज्याला ज्याच्या म्हणजे शरीरात मन आहे, हृदय आहे, त्या माणसाला ज्या वेदना झाल्या त्या सगळ्यांच्या सारख्या वेदना आहेत. मी जरी भाऊ असलो तरी तुम्हाला पण तेवढ्याच वेदना झालेल्या आहेत. तिथं आपण लढत राहणार आहोत. आपण नक्कीच आता मी उद्या परवा दिवशी तिकडे मोर्चासाठी येतोय बारामतीला, तर आपण तिथं एका जागेवर भेटू पण आणि लढत राहू. माझ्या पाठीशी तुम्ही माझ्या भावासारखे खंबीरपणे उभा राहा. मी कुठंच थांबणार नाही, कुठंच भिणार नाही आणि न्याय मागण्यासाठी कुठंच कुठल्याही गोष्टीला उतरावं लागलं तरी तिथे कुठलेही विचार नाही करणार आणि आपण न्याय घेऊ. सगळे सगळे माझ्या पाठीराखे तुम्ही सोबत राहा, आपण न्याय घेऊ आणि शांततेत कुणाला त्रास न होऊ देता एकदम आपल्याला न्याय घ्यायचा हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्यांना जय शिवराय.
धनंजयला तुम दादा आगे बढ़ो,
या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने जे अधिकारी आलेत त्यांनी या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी
नक्कीच धनंजय भाई यांना आपल्या इंदापूर तालुक्यातनं संदेश द्यायचा आहे. महाराष्ट्रातला तमाम बांधव आपल्या बरोबर आहे आणि आपल्या पाठीशी न्यायाच्या भूमिकेत 100% राहणार आहे. इंदापूर तालुक्याच्या वतीने जे निवेदन देणार आहेत त्याच्या मागण्यास आपण सर्वांना वाचून दाखवतोय. मस्साजोगची जी घटना घडली त्या घटनेतली मागणी क्रमांक 1, मास्टर माइंड वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांना प्रमुख सूत्रधार करून आरोपी करण्यात यावे. मागणी नंबर 2, संतोष देशमुख यांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना भर चौकात फाशी द्यावी, शासनाने हा निर्णय घ्यावा. मागणी क्रमांक 3, संतोष देशमुख हत्या खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा. मागणी क्रमांक 4, आरोपीला आरोपीने जे संतोष अण्णांना निर्घृण हत्या करताना जे व्हिडिओ कॉल आणि व्हिडिओ केलेले आहेत, ज्यांनी बघितले आहेत, ज्यांना केले आहेत, त्यामध्ये त्यांना देखील यामध्ये सह आरोपी करावे. आणि सर्वात शेवटची मागणी म्हणजे ह्या आरोपींना बाहेर राहून ज्यांनी सहकार्य केले त्यांना सुद्धा या केसमध्ये आरोपी म्हणून दाखल करण्यात यावे. आता आपण हे निवेदन प्रशासनाला देऊन ज्यांना मनोगत व्यक्त करायचंय त्यांनी आपण ह्या जरा साईडला येऊन मनोगत व्यक्त करू.
आमच्या संपूर्ण इंदापूर तालुक्याच्या वतीने मसाजोग तालुका केज जिल्हा बीड या ठिकाणी संतोष देशमुख साहेबांचं जे एक वाईट अशी घटना घडल्याचा जे प्रसंग आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या आपण या ठिकाणी जमलात त्या सगळ्याच्या आम्ही भावनाचा आम्ही दखल घेतलेली आहे यापूर्वी पण सध्या पण सदर प्रकरणामध्ये मी एवढंच सांगेल की ते बाहेरच्या जिल्ह्याचं प्रकरण आहे, परंतु त्याच्यामध्ये तपास पण झालेला आहे, चार्जशीट पण सबमिट झालेलं आहे आणि CID सारखं पोलीस विभागाचं एक विशेष जो पथक असतं त्यांच्या माध्यमातून आजही तपास चालू आहे. तर तुमच्या ह्या जी भावना आहेत त्या भावनेची कदर करून ते शासनापर्यंत हे पोहोचून देण्याचं काम आम्ही नक्कीच करू. फक्त एवढंच सांगेल की आपण कायद्याचा जो आदर करत आहात असाच आदर केला गेला पाहिजे, कारण आपण कायद्याच्या राज्यात राहतो. झालेली घटना खरंच दुर्दैवी आहे, पण त्याची दखल शासन दरबारी पण घेण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे जुनं 173(8) CrPC जे कलम असतं त्याच्यामध्ये अधिक पुरावे आपल्यापैकी सुद्धा कोणी देणार असतील तर ते घेतले जातात आणि त्यात समाविष्ट करून चार्जशीटमध्ये घेतलं जातं. आता पुढचा जो चेंडू आहे तो न्यायालयाच्या कक्षेतला आहे. पोलीस विभागाने नक्कीच चांगलं काम केलेलं आहे ह्या क्षणापर्यंत आणि तो तिथे पुढचा जो आहे तो पण शासन त्याची दखल घेईल. आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवल्या जावे. धन्यवाद.